तर मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे का आणि विषय काय माहिती आहे का, आप्पा आणि सागर आलती. इतका पाऊस झाला, इतका पाऊस झालाय की मी म्हणलं होतं इथं राहावा पोपळजमध्ये. सागर गेला मम्मीकडे, त्याच्या मम्मीकडे गेला, मम्मीला भेटून आला आणि सागर बी भिजत भिजत आला. आणि इथं बेमा पाऊस चालू होता, बघितलं का? अजून अजून सध्या पाऊस चालूच आहे. ह्या बघा, पाऊस चालूच आहे अजून बी, सगळं ओलं झार झालं या. आणि विषय आपल्याला ह्यांना म्हणलं होतं थांबा, जाऊ नका, भिज नका, असं तसं बोललो होतो. ताईचं आणि माझं पण बोलणं झालं की अजून पाऊस चालू आहे ना. आपण सागर भिजत भिजत आली बी आणि गेली जिंतीला. जिंतीला गेली आणि मग आम्हाला म्हणली की लय बारामतीला माझं लय महत्वाचं काम आहे आणि मला आम्हाला उद्या शूटिंगच लावायचं आहे, राहून जमणारच नाही. 10-15 मिनिटाचा खेळ होता. त्यांना म्हणलं होतं चिकन आणू आपण, मस्तपैकी बेत पाणी करू, पण त्यांनी काय ऐकलं नाही. आणि मी चिकन आणलं त्यांच्यासाठी, खास खास त्यांच्यासाठी चिकन आणलं. बघितलं का इथं? हा बघा, मिठाचं केलंय कोमलनी, तिखटाचं केलंय. आता ती थांबलीच नाही, ती त्यांना दमच निघा नाही तर म्हणल्या मी तर काय करणार सांगा. हा, बरोबर का नाही कोमल?
हा, आता आपलंच खायचं.
आणि पिल्याचं बघितलं का नियोजन? आता मी आपाला फोन केला, आपण म्हणलं जिंतीत आहे, आता काय जाऊ शकत नाही आम्ही बारामतीला. आजचा सागर म्हणला आजचा मुक्काम जिंतीतच आहे. तर असून द्या मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आणि इथं माझी लेकरं बाळ सगळी जेवाय बसले ती. इथं बायको बसली बरं घेतला हा काही बायको, तिकडं पिल्या
आता काय माहित नसेल सांगताय बायको.
आणि तिकडं कार्तिकी आणि इथं छकुली. हे सगळे कांदा कार्तिकी चाललंय लिंबू कांदा चिरायचं काम नियोजन.
झालं.
आणि कोमल इथं वाढती या जेवायला. तर मित्रांनो मस्त हा.
आपण नाना, आपण सागरदाजी कधी आलत?
आलती सहा सहा तू गेल्यावर आलती 5 वाजता.
5 वाजता.
मी तर ट्युशनला गेलते, मला तर काहीच माहित नाही.
आणि कार्तिकीने ट्युशन लावलंय आता मित्रांनो, कार्तिकीने ट्युशन लावलंय. कसं काय शिकवतात तिने?
लय भारी शिकवते ती.
हा,
लय भारी शिकवते ती सर, समजून पण सांगतात.
समजून पण सांगतात का?
दोन सर आहेत, एक गणिताला आणि एक मराठी इंग्रजीला.
असं आहे वय.
हम्म.
हा का पिल्याने कांदा लिंबू लगेच ओढून घेतलं या, विषयच नाही ना.
कांदा लिंबू सगळं जोडून घेतलं. हा.
आणि मित्रांनो आता आपाचं आणि यांचं थांबायचं काम होतं, कारण की मी चिकन आणायला चाललो होतो, मग त्यांना माहिती होतं का नाही माहिती होतं त्यांना चिकन आणायला गेलाय.
दीदीला वाढलंच नाही का ना तरी म्हणते.
आणि पण नाही थांबली आता त्याला मी तर काय करणार, माझं तर काय डोकं चालना. तर असून द्या, आता या जेवण करायला मित्रांनो. आता जेवणाचं नियोजन चालू करतो. ए तू बोलती फिरती का नाही, नुसतं वाढायचं मार्गाला आहे, माझं इथं डोकं हलवायचं काम करू नको.
आव. डोकं नाही हलवत, वाढती तुमचं बोलायचं होतंय परत अजून.
दादा जेवलं का?
मला
जेवलं की.
हा, दादाकडे ध्यान देत जा.
मीच ध्यान देते की तुम्ही देता काय? आ वरून अजून मला सांगताय.
हे असलं बोलायचं सध्या अवघड आहे. लगेच बघितलं का, मीच ध्यान देतीन, तुम्ही देता काय, हे करता काय, ती करता काय, तिसरंच बोलणार आगावच.
खडकू दिले. मग कोण सांभाळत?
मंगल तर
बाया माणसं सांभाळते, गडी माणसं सांभाळते का?
बर बाबा, बायांच्याच हातात सगळा खेळ आहे, बायाच कारभारीन, बायाच सगळं, बायांच्याच हातात विषय, बायांच्याच हातात सगळा खेळ, बायांनी सगळं.
चहा पाणी बायांनीच करायचं, धुणं भांडी बायांनीच करायचं, स्वयंपाक पाणी बायांनीच करायचं. झालं काय तर काम गाडीवर हिंडायचं माणसांनी, तेवढंच काम येतं ना.
ए कोण फिरतय?
हा मग काय
आपाचं थांबायचं काम होतं नाही, दादाचं तर काय 24 तास चालूच असते हेलपट घालायचं. तर आपण दादा कशामुळे आलती, कशामुळे आलतं दादाकडं आपण काय मला तर ह्यांनी काय मेळच लागून दिलं नाही.
आपण
काय भानगड झाली आणि काय की बोललं आणि काय चाललं काय आपल्याला माहिती नाही, काहीच नाही.
हा
तर असून द्या, आली गेली चांगलं झालं. आणि ताईला पण सांगितलंय, ताईला सांगितलंय एखादा शनिवार रविवार गाठून शिटीच्या शाळेच्या हिशेबाने पोपळला चक्कर मारा एखादी म्हणलं जरा. दाजीला पण सांगितलंय, दाजी पण म्हणलंय ओके चालतंय येईन एखाद्या दिवशी. तर असून द्या मित्रांनो, आता कोमल आता ताटात घेतलंय तर खरं व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळे तिला खाता याय नाही.
<laughs> नाही
डायरेक्ट जेवाय तरी ये म्हणावं, भाकर फिकर घेऊन बसली बघितलं, मांडीव भाकर असते का
अहो इथं ठेवायची.
तिथं ठेवायची या, बघितलं का वाढून तर घेतलं या.
काय नाही, चिकनची भाजी केली, आप्पा आलत आणि गेलं पण आपासाठी चिकन आणलं होतं. आता मस्तपैकी
आता थांबली नाही ती, त्यांना तिथं शिटीने पण स्वयंपाक केलता तिथं, शिटीने स्वयंपाक केलाय म्हणले तिथं, शिटीने स्वयंपाक केलाय म्हणलं आणि कुठं काय आहे आम्हाला जायचंच आहे, जायचंय तर जावं म्हणलं, आता मी तर काय करणार म्हणलं.
चिकन केलंय तर चिकनची भाजी खायला सगळ्यांनी. त्यांचं पुढं काम असं आपण जबरदस्ती.
आता एवढं मोठं आणलं मी हे केलं म्हणलं थांबा ह्याच्या निमतानी तर म्हणलं थांबते मग कशाचं काय तेव्हा. हा तर असू द्या मित्रांनो, जेवण करायला या. रात्री विषय की दादा काय म्हणतात आहे, मी कुठे एक भाकर खातोय, मी खाल्ली तर नुसती भाकर खातोय. अहो भाकर घालणारा तर खंबीर पाहिजेत, बरोबर आहे का? मी काय ह्यांचं घेतलं, मी देत नाही असं जरा एक दोघा जणांपाशी बाहेर बोलल्यात आहे. ते माणसांनी मला सांगितलं की आईला दादा केशव दादा असं असं म्हणत होतं. पण दादा असं म्हणण्याचं कारण तुम्हाला सांगतो की विषय फक्त एवढाच आहे की आपा आलतं, आपांनी दादाचं पैसे चालू करून दिलं, चांगली गोष्ट केली. आणि मग असंच बोलत बोलत तुम्हाला सांगतो थोडाफार काय विषय झाला असेल त्यांचा.
मग म्हणलं दादाला 1,500 रुपये महिना चालूच आहे, त्यासाठी आपा आबादलेलं. आपण तर काय कावा रुपया घेत नाही, कवा बावा आणलं तर आणि कोणापाशी आपल्यापाशी नसतात बी, आणि 2-3 महिन्याला काढून आणतात, महिन्याला काढून आणतात, कोणापाशी ठेवतात काय माहीत नाही. त्यांचं ते तंबाखू किंवा काय खात असत्यान काय पित असत्यान. आपा तर भरपूर खायला आणतात, माझ्यापाशी भाकरी कालून हाय, माझ्या लेकरांबरोबर जेवढं खायला भेटतंय तेवढं मी घालत असतोय. फक्त माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, दादाने मागं असं काय बोलू नाही. हां, आणि मागं बोलणारे तुम्हाला सांगतो काय बाय आहे ती, की फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की दादाने जर असं पाठीमागं चार माणसात बोललं तर काय वाटतंय, मी अर्धी भाकर आणि एका भाकरीचा मालक आहे, फक्त त्यांनी एवढंच खातोय आणि मी काय ह्यांचं घेतलं आणि मी काय केलंय. अहो पण तुम्हाला काय बोललंच नाही. हां, तुम्हीच येड्यावानी करताय, तुम्हीच लेकरांवर पिसाळताय, तुम्हीच कोमलवर पिसाळताय, तुमच्याच हाताखाली दोन माणसं लागते ती म्हणल्यावर तुम्हाला ही द्या ती द्या पाणी आणाल सगळं 3-4 टाईम सगळं जाग्यावर रे. हां, जाऊन त्या जसं असेल तसं असेल, काय आपण तर जास्त बोलू शकत नाही. आणि दादाला मी जास्त बोलत पण नाही, काय कारण जास्त बोलत नाही म्हणजे जास्त दादाच्या नादी लागत नाही. दादा काय जरी म्हणलं ना तरी मी कोमलला सांगत असतोय, कोमल चल पुढं टाकलायचं आपल्याला, चल पुढं टाकलायचं आपल्याला. कुठली गोष्ट दादाची मनावर घ्यायची नाही, लेकरांना सांगितलेलं आहे. दादाने हाक मारली जायचं, चलत चलत तांब्या उचलायचा द्यायचा, चलत चलत काय मागितलं द्यायचं, बाकीचं जास्त काय करायचं नाही, सगळं जिथल्या तिथे. पण दादा नाहीत म्हणावं असं, खायचं एकाचं काम एकाचं करायचं, खायचं एकाचं काम एकाचं करतात. आपाचा फुल सपोर्ट, आपा फुल काळजी करतात, काळजीने येत्यात जात्यात, सगळं जिथल्या तिथं चालू आहे. मला विचारपूस असतो, दादा जेवलं का, दादा झोपलं का, दादा उठलं का, बसलं का, मला फोन असतोय 4-8 दिवसाला, 4 दिवसाला तर तुम्हाला सांग, 3 दिवसाला तर 3-2 दिवसाला तर आमचा फोन असतोच आपाचा माझा. आपा विचारतातच, त्यामुळे काय विषयच नाही. असं तर मित्रांनो.